ज्येष्ठ पत्रकार संतोषजी मानूरकर साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील. मी त्यांना समोर माईकच्या समोर बोलवतोय.
मानूर या ग्रामपंचायतच्या अंतर्गत jatwad या ठिकाणी आज गोपीनाथ गडाचं उद्घाटन भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव माननीय पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमदार सुरेश अण्णा धस, आमदार मोनिकाताई राजळे, ज्यांचं या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं कीर्तन सेवा ज्यांनी या ठिकाणी केली त्या महासांगवीच्या आदरणीय महंत आईसाहेब, माझ्यासोबत असलेले पत्रकार संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माझे मित्र वसंतराव मुंडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या भागातील अनेक लोकांना नेहमीच मदतीचा हात देणारे ज्येष्ठ उद्योगपती माननीय लिंबासेठ दादा नागरगोजे, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व मान्यवर आणि ज्यांच्या संकल्पनेमधून हा गोपीनाथ गड या ठिकाणी झालेला आहे ते माझे मित्र मानूरचे लोकनियुक्त सरपंच माननीय अशोक मामा पाथरे, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य कलंदर काका पठाण, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मुंडे साहेबांचा बीड जिल्ह्यातला हा दुसरा गड असल्यामुळे, दुसरा गोपीनाथ गड असल्यामुळे या गडाच्या उद्घाटनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष हे लागलेलं आहे. आज इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे बीडहून आलेले प्रतिनिधी यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून गोपीनाथ गडाच्या उद्घाटनाचा हा कार्यक्रम पाहिला जातोय. मुंडे साहेबांच्या सोबत अनेक वर्ष मी काम केलं, त्यांचं अतिशय जास्त प्रेम मला लाभलं, त्यांचा सहवास लाभला, परंतु साहेबांचा पुतळा मानूरमध्ये कधी उभा राहील असं कधी माझ्या मनात आलं नव्हतं. किंबहुना त्यांचा पुतळा व्हावा हे कोणाच्याही मनाला पटणारी गोष्ट नाही. परंतु 10 वर्ष आता होत आले. 3 जून 2014 मध्ये साहेबांचं अचानक निधन झालं आणि केवळ 8 महिन्याच्या आत परळीच्या पांगरी येथे माननीय पंकजाताईंनी मुंडे साहेबांच्या स्मृतीप्रित्यर्थ गोपीनाथ गडाची उभारणी केली. तो गड झाला नसता तर कदाचित महाराष्ट्राचं राजकारण हे आजच्यापेक्षा खूप वेगळं राहिलं असतं असं गेल्या 10 वर्षात प्रत्येक वेळी वाटत आलेलं आहे. या गडाने कायम समाजाला, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या जनतेला प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे आणि ही प्रेरणा जर मिळाली नसती तर कदाचित मुंडे साहेबांचं विस्मरण होतं की काय किंवा साहेबांचं विस्मरण व्हावं अशा पद्धतीचे प्रयत्न हे गेल्या 10 वर्षामध्ये झालेले आहेत, हे आपण सर्वांनी पाहिलं. परंतु जेवढे हे प्रयत्न होतील तेवढा साहेबांच्या नावाचा गजर, साहेबांच्या नावाचा जागर हा या महाराष्ट्रामध्ये होत राहणार आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज मानूर सारख्या या छोट्याशा गावामध्ये, jatwad सारख्या छोट्या गावामध्ये साहेबांच्या नावाचा हा गोपीनाथ गड या ठिकाणी उभा राहतो. तर मागच्या वर्षी या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून अशोक मामा पाखरे या नवीन नेतृत्वाला जन्म देण्याचं काम केलं. अतिशय चांगल्या प्रकारचा, चांगल्या विचाराचा हा नेता, त्यांच्यामुळं मानूरमध्ये गेल्या वर्षभरात 8 कोटीपेक्षा जास्त विकासाची कामं झाली, 14 कोटी रुपयापेक्षा जास्त विकासाची कामं झाली. परंतु मला असं वाटतं की त्या विकासाच्या कामापेक्षा कितीतरी पटीने लाख मोलाचं काम हे त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी झालेलं आहे. गोपीनाथ गड विकासाची कामं होतील, रस्त्याची कामं होतील, पुन्हा ती खराब होतील, ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. परंतु हा जो गड त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभा राहिला तो हजारो पिढ्यांसाठी भविष्यामध्ये नेहमी ऊर्जा देण्याचं काम करणार आहे. या गडाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम मागच्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये आदरणीय पंकजा त्यांच्या हस्ते झाला होता. परंतु त्यावेळेला गोपीनाथ गडासाठी आपण जागा दुसरी पाहिली होती. ती जागा नंतर सगळ्यांना असं वाटलं की ही जागा खूप कमी आहे, यापेक्षा चांगली जागा ही आपल्याला आपण मिळवली पाहिजे आणि मिळवण्याचं काम सुरू झालं. अशोक मामाने त्यासाठी पुढाकार घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीची जागा, मामाने जसं सांगितलं की अनेक गडांचा या रस्त्याशी संबंध येतो, मोहटादेवीचं मोठं तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे, भगवानगड आहे, गहिनीनाथ गडाचं या ठिकाणी आहे, तारकेश्वर गड पण या ठिकाणाहून जवळ आहे. त्यामुळे हजारो भाविक या रस्त्याने जात येत असतात. त्या सर्वांना आता गोपीनाथ गडाचं दर्शन सुद्धा होणार आहे. मला असं वाटतं की प्रत्येक भाविकाच्या मनातली एक सुप्त इच्छा या माध्यमातून पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. या गडाची उभारणी करण्यासाठी फक्त 8 महिन्याचा कालावधी लागलेला आहे. जसं ताईंनी 8 महिन्यामध्ये गोपीनाथ गड परळीला उभा केला, अशोक मामा तुम्ही सुद्धा एक मुंडे भक्त म्हणून 8 महिन्याच्या आत या गडाची उभारणी आपण केली. परळीचा गड हे पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरासारखं ते प्रमुख तीर्थक्षेत्र आहे आपल्यासाठी. परंतु गोपीनाथ गड मानूर हे त्याचा एक छोटंसं रूप म्हणून या ठिकाणी निश्चितपणे आज उभं राहिलेलं आहे. हा गड झाल्यानंतर मला किंबहुना आमच्या अनेक मनात पत्रकारांच्या मनात प्रश्न हा आला होता की मामाला आता राजकारणामध्ये काही पुढे जायचं आहे की काय, किंवा त्यासाठी ते हे सगळं करतायत का. पण ते मला असं वाटतं की याचं उत्तर हे मला चांगलं देता येईल, कारण राजकारणात जर ज्याला खरंच मोठं व्हायचं असं जर वाटत असतं तर बीड जिल्ह्यातील 58 जिल्हा परिषद गटामध्ये आजपर्यंत गोपीनाथ गड झाला असता.
एकाही जिल्हा परिषद गटामध्ये गोपीनाथ गड झाला नाही, एकाही पंचायत समितीच्या गटामध्ये गोपीनाथ गड झाला नाही, तो करावा वाटला नाही. मला असं वाटतं की यापेक्षा दुर्दैव हे आपलं कुठलंच असू शकत नाही. परंतु काल राजकारणात आलेल्या माझ्या एका मित्राने माझ्या गावामध्ये एवढा मोठा गोपीनाथ गड उभा करण्याचं जे काम केलेलं आहे हे कुठल्याही राजकीय स्वार्थासाठी केलेलं नसून त्यामागे केवळ भक्ती, केवळ एक श्रद्धा एवढीच आहे, हे मात्र मी या निमित्ताने सांगू शकतो. प्रभू रामचंद्राला एकदा असा प्रश्न विचारला होता की रामा, तुम्ही तुमच्या नावाने दगड टाकला तर तो तरंगतो समुद्रामध्ये, त्यापेक्षा तुम्हीच ते काम का करत नाही, तुमच्यामध्ये तर एवढं मोठं सामर्थ्य आहे. त्यावेळेस प्रभू रामचंद्राने असं सांगितलं होतं की मी जर माझा नाव लिहून दगड टाकला तर तो बुडेल, परंतु माझ्या भक्तांनी, वानर सेनेने जर माझं नाव टाकून दगड समुद्रामध्ये टाकला तर तो तरंगल्याशिवाय राहणार नाही. यामागे फक्त श्रद्धा आणि भक्ती हीच महत्वाची आहे. ही असेल तर समुद्रात टाकलेला दगड सुद्धा तरंगू शकतो. हे सेतू जेव्हा बांधला त्यावेळेला सिद्ध झालं. मला असं वाटतं की या गोपीनाथ गड बांधण्यामागे सुद्धा हीच श्रद्धा मानाची आहे. ज्या माणसाने मुंडे साहेबांना आयुष्यात कधी पाहिलं नाही, ज्यांना त्यांचा सहवास लाभला नाही आणि त्याही पलीकडे जाऊन लाभाचा तर विषय कुठे येतच नाही, अशा व्यक्तीकडून, अशा एका मुंडे भक्ताकडून उभा राहिलेला हा jatwadचा गोपीनाथ गड हा सर्व मुंडे भक्तांसाठी, आमच्यासह सर्वांसाठी निश्चितपणे एक आदर्श म्हणून उभा राहील, आमच्यासाठी एक अनुकरण करण्यासारखी ही गोष्ट राहील, एवढं मी या निमित्ताने सांगतो. या गडाच्या उद्घाटनाला आणि भूमिपूजनाला आदरणीय पंकजाताईंचे हात लागले, त्यामुळे हा गड खऱ्या अर्थाने या गडाचं सार्थक झालं अशी आमची सगळ्यांची भावना आहे ताई. त्याबद्दल तुम्हाला आभार मानणं तर अगदी चुकीचं ठरेल, परंतु तुमचा आशीर्वाद या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांच्या पाठीशी कायम राहावा एवढी या निमित्ताने मी अपेक्षा करतो. येणारा काळ पंकजाताईंसाठी एक मोठा आव्हानाचा काळ असणार आहे, तो कायमच आहे. मागच्याही 5 वर्ष ताई वनवासात, राजकीय वनवासात होत्या, तो वनवास त्यांनी भोगला. येणारा काळ कसा असेल माहित नाही, परंतु मला गोपीनाथ गडावरून आज या ठिकाणावर नक्की पण सांगायला आवडेल, सांगितलं पाहिजे की येणारा काळ ताईंसाठी हा उज्ज्वल काळ हा नक्की असणार आहे. त्यांच्यासाठी एक आव्हान आता निवडणुकीचं उभं आहे. निवडणुकीमध्ये केवळ बीड जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजाताईंना काम करायचं आहे. मध्य प्रदेशमध्येही कदाचित त्यांना जावं लागेल. त्यामुळे बीड जिल्ह्यातील आपल्या सगळ्या जनतेची जबाबदारी आहे की ताईंच्या आदेशानुसार, ताईंच्या आवाहनानुसार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्वांनी ताई जो सांगतील तो उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. एवढा संकल्प आपण गोपीनाथ गडावरून आज जर केला तर मला असं वाटतं की या कार्यक्रमाचं सार्थक होईल, कारण निवडणुका तोंडावर आहे. आज या निमित्ताने पुन्हा एकदा मी अशोक मामाचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की आपण या जिल्ह्यातला दुसरा गोपीनाथ गड उभा केला, अतिशय चांगल्या प्रकारचा गड उभा केला आणि या गडाच्या ठिकाणी भविष्यामध्ये आपण एक चांगलं छोटंसं, जसं ताईंनी परळीच्या गोपीनाथ गडावर देवीचं मंदिर बांधलेलं आहे, तसं एक देवाचं मंदिर या ठिकाणी आपण जर बांधू शकलात तर शंकर महादेवाचंच करावं अशी माझी इच्छा नक्कीच आहे. त्याचं कारण आहे, जिथे गोपीनाथ आहे तिथे वैद्यनाथ सुद्धा असला पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी महादेवाचं मंदिर छोटंसं मामा आपल्या माध्यमातून ते उभारलं जावं एवढी अपेक्षा मी व्यक्त करतो. आज आपल्या सगळ्यांचे लाडके अशोक मामांचा वाढदिवस आहे, 41वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अशोक मामांचा वाढदिवस या ठिकाणी केक कापून आपण साजरा करूया थोड्या वेळामध्ये आणि त्यांनी मामांना शुभेच्छा द्याव्यात एवढी मी विनंती त्यांना करतो. या ठिकाणी राधाताई सानप यांचे विशेष आभार की त्यांनी 1 ते 1.5 तासाच्या कीर्तनामध्ये मुंडे साहेबांची इतकं मोठं महात्म्य या सगळ्या लोकांना सांगितलं. अतिशय चांगल्या प्रकारचं कीर्तन त्यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल महंतांना आभार मानतो. या ठिकाणी वसंतराव मुंडे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे आवर्जून त्या कार्यक्रमाला आले. मुंडे साहेबांच्या राजकीय जीवनामध्ये मी आणि ते दोघांनी भरपूर आमचा सहवास आम्हाला लाभला, हे खरं म्हणजे आमचं भाग्य आहे. तोच सहवास आणि तेच प्रेम हे पंकजाताईंच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला मिळत आहे आणि ते कायम मिळत राहो एवढीच या निमित्ताने गोपीनाथ गडाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. या ठिकाणी केक आपल्या नंतर केक.